खाली बसून खूप सोपे व्यायाम दाखवलेले आहेत. यांच्यासोबत तुम्हाला कंटिन्यू करायचे आहेत. एकदम सोपे आहे. सुरुवातीला इथे पाच मिनटं तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचं आहे.
श्वास घ्या मानवरती, श्वास सोडत खाली. One two three four five six seven eight nine ten. Relax. Right साईडला ड्रॉप करा मान, उजव्या साईडला, सॉरी डाव्या साईडला. Right three four five six seven eight nine ten and relax. Relax. हात असे थाईजवरती ठेवा, शोल्डर रोटेट करायचे आहेत. One slowly start. Two three four five six, reverse. Six five four three two one. Relax. Relax. हात कमरेवरती, hip rotation start. One two three four five six seven eight nine ten. Reverse. Ten nine eight seven six five four three two one. Relax. उजवा पाय वरती उचला. येस, सरळ करा. वन टू, पाठीमागे फोल्ड करायचं आहे, पुन्हा सरळ. Three four five six seven eight nine Ten. Left leg. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax. Hand rotation करूया. हात समोर ठेवा, असे ठेवा. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा. हात इंटरलॉक आणि वरती ठेवा. हां, राईट साईडला हात स्ट्रेच करा. राईट, हां, left. Yes. Three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Relax. चला स्टार्ट करूया. हात समोर ठेवा इंटरलॉक करून. एक, वन, टू, हा बॉडी जेवढी पाठी जाऊ शकते तेवढी घेऊन जायचे, तरच हात सरळ राहणार आहेत. थ्री, फोर, सावकाश करा. Five, six, seven, eight, nine, ten. Reverse, reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. कुठे ह्याचा प्रेशर आला?
पोटाला पोटाला जास्त आला.
हा, पोटावरतीच येतो. चला, सेकंड एक्सरसाइज स्टार्ट. काय होती? हात नाही नाही हात असे असे, हात वरती आणि खाली जायचं, फॉरवर्ड बेंडिंग. हात सरळ राहू देत. स्टार्ट. One, yes, to, पायांच्या बोटाला हात टच करा होत असेल तर, नाही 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 झाला तरी चालेल. Three, yes, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Third exercise, थोडासा गॅप पायांमध्ये, हात वरती सरळ. हां, right leg fold, yes, start. One, हात खाली पायाच्या, येस, टू, दोन्ही पायाने, हां, थ्री, आता तो, four, yes, perfect, five, six, सावकाश करा चालेल, सेवन, एट, पाठ कंबर सरळ असू द्या, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, relax. आता तुमचा प्रेशर कुठे आला सांगा? कमरेवरती आला? आला ना?
कमरेवरती पण आला थोडं.
कारण तुम्ही खाली वाकलात जास्त. बॉडी सरळच ठेवून हा एक्सरसाइज करायची.
तुम्ही म्हणत बरोबर.
आता करून दाखवा ही एक्सरसाइज, दोघांनी पण करा. बघा त्यांची बॉडी सरळ आहे.
मी जरा बॅक गेले.
हम्म तुम्ही कमरेतून पाठी गेलात, अप्पर बॉडी थोडीशी पाठी गेली तरी चालेल. हम्म चला रिलॅक्स व्हा थोडंसं, घाई नका करू एक्सरसाइज करताना, समजून घ्या पहिले. स्टार्ट करूया.
रोज आणताना आज कसं विसरलं.
चला, हात समोर ठेवा इंटरलॉक करून. स्टार्ट. हात, हा, वन, टू, थ्री, हे बरोबर करताय, four, five, six, seven, eight, nine, ten. पाय जास्त हलवायचे नाही आहेत समोरून. Reverse. Ten, yes, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. Exercise नंतर बॉडी रिलॅक्स करूया. हात इंटरलॉक करून ठेवा. स्टार्ट. वन, सेकंड अशी फॉरवर्ड बेंडिंग. टू, खाली वाकायचंय. Three, yes, four, five, six, perfect, seven, very good, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Third exercise start. Start. One, हात वरती, हात वरती, हात वरती. टू, थ्री, येस, हां हां परफेक्ट, आता परफेक्ट आहे. फोर, घाई नका करू. फाय, येस, सिक्स, सेवन, समोर बघा. Eight, nine, ten, ten, very good. Nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. Body relax करा. हो, बस बस, जेवढे होत आहेत तेवढेच. हां, सावकाश करा, घाई नका करू. घाई करता मग पर व्हेरिएशन चुकतं. ठीक आहे. स्टार्ट. राईट साईडला वन, येस, टू, हात सरळ, जो हात खाली वागतोय तो सरळ, खाली सरळ गेला पाहिजे. थ्री, येस, फोर, फाय, पाय जिथे जागेवर आहे तिथेच राहू देत. सिक्स, सेवन, खाली वागताय, हात सरळ नाही वागतोय खाली. येस, हा आता बरोबर आहे. Eight, nine, perfect. Ten, ten, nine, eight, seven, six, कमरेवरती आणि पाठीवरती स्ट्रेचिंग येते ना. फाय, हा, four, three, two, one. Relax. हात ना तो जास्त वाकतोय तुमचा. हा हा एक साईडचा कुठला तरी जास्त वाकतोय हात.
हा, एक साईड.
ठीक आहे, चला सेकंड एक्सरसाइज. हात कमरेवरती. थांबा, एकत्र स्टार्ट करूया.
असं आहे का?
हा, पहिलं बॉडीचं स्ट्रक्चर व्यवस्थित ठेवा तुमचं. हा, चला हात कमरेवरती ठेवा. स्टार्ट. वन, खाली. Yes, perfect. To, three, एकदम परफेक्ट. फोर, समोर बघा, वरती आलात ना की समोर बघा. फाय, येस. सिक्स, सेवन, एकमेकाचा चेहरा बघितला तरी चालेल, थोडीशी स्माइल द्या. एट, <laughs> चालेल ना? हा. Nine, ten, ten, very good. Nine, eight, डोकं खाली टच होत असेल तर टच करा. Seven, yes. Six, five, four, three, two, one and relax. Third exercise start. हा, हात असे आपण खाली टच, गुडघा टच. हा, start. One, yes. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Last ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. तसेच हात पाठीमागे ठेवा, बॉडी पाठीमागे थोडे रिलॅक्स करा. पुन्हा एकदा करूया. हा, थोडंसं रिलॅक्स व्हा. स्टार्ट करूया. स्टार्ट. वन, येस. टू, सावकाश करा, घाई नका करू. Three, yes, perfect. Four, five, six, seven, हात फक्त सरळ ठेवा. येस. एट, त्यावेळेला स्ट्रेचिंग येणार आहे. Nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, yes, two, One. Relax. Second exercise, हात कमरेवरती. स्टार्ट. वन, एकत्र करा. Two, yes, three, four, perfect, very good. Five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, very good. Five, four, three, two, one and relax. Third exercise start. एकदा डीप श्वास घ्या, तोंडावाटे श्वास सोडून द्या आणि स्टार्ट करा. त्याला टच करा. येस, हां, start start. One, yes, two, three, four, five, six, yes, seven. गुडघा टच होत असेल, सॉरी, तुमचं जर डोकं गुडघ्याला टच होत असेल तर टच करा. एट होत असेल तरच. Nine, ten, ten, nine, eight, seven, very good, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Body थोडी रिलॅक्स करा. बटरफ्लायमध्ये या. पाठ कंबर सरळ असू द्या. One, yes, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, very good. Nine, eight, seven, six, five, four, three, two, one. तसेच बसा आणि एकदा डीप श्वास घ्या आणि श्वास सोडत खाली जा, जेवढं शक्य आहे तेवढं. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. पाय समोर ठेवा सरळ, एकत्र ठेवा जॉईंट. हा, आतमध्ये लेग्स फिंगर स्ट्रेच करा स्वतःकडे. येस, बाहेर स्ट्रेच, काउंटवरती चला. हा, येस. आता वन आतमध्ये, टू, थ्री, काउंट करेन तेव्हाच चेंज करा. हा, four, five, six, seven, eight, nine, ten. Rotate करा. वन, टू, पूर्ण फुल रोटेट. हा, थ्री, पूर्ण पाय खालून आला पाहिजे. Yes, four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा. येस, आतमध्ये अंगठा ड्रॉप करा. हा, बाहेर. One, start. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. हात समोर ठेवा दोन्ही पण. हा हा बरोबर. लेफ्ट हँड पाठीमागे, left hand. Yes, start. Two, three, twist करा कमरेला. हा, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, Two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. हात समोर ठेवा, पुढे स्ट्रेच करा हळूहळू. Yes, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हा. प्राणायाम करूया. तीन प्राणायाम करू.